ए ए कार्टे हो, जरासं तिकडे खेळा की, दारातच कलकल लावली. माझ्या पिंकीचे उद्यापासून दहावीचे पेपर आहेत. तुम्हाला सांगते तोंडचिरे बाई, मै पिंकी नव्वद टक्क्याच्या वरी तर मार्क घेती पहा. असा अभ्यास करती, रातरशात तिच्या डोळ्याला डोळा नसते, असं डोळ्यात तेल घालून अभ्यास करती पहा. हा ननंदबाई, अह अह, ते काय आम्हाला जमणार नाही बरं लग्नाला गिग्नाला येणं. अहो पिंकीचे दहावीचे पेपर चालू आहेत. नाही नाही, ते आहेराचा असो काही असो, आमचं येणं होत नाही. सासूबाई जरासा हळून जप करा, पिंकीचे पेपर चालू होणार आहेत उद्यापासून. ए बाबा ए, लोहा लोखंड टप्पर, जरासा तिकडे जाऊन बोंबल ना. उद्यापासून माझ्या लेकराचे बोर्डाचे पेपर चालू होणार आहेत. काय केलंस ग तू आ पिंके? मी आता लोकायला तोंड कसं दाखवू? अशी कशी नापास झालीस ग? अगं बाहेर तोंड काढायला तरी जागा ठेवलीस का तू आ? कसं तोंड दाखवू मी त्या लोहा लोखंड टप्परवाल्याला? हॅलो वहिनी, तुम्ही म्हणल्या होत्या ना कोणत्या कानू गावात नवरदेव आहे म्हणून, या म्हणाव त्याला उद्या पिंकीला बघायला. मेली बरी नाहीस ग, कशी खपली नाहीस.